साधना कुणीही करू शकतो का? साधना जीवनातील अभाव दूर करण्याची प्रक्रिया आहे. आपल्या शरीराची आणि आत्म्याची कायापलट करण्याची क्षमता साधनेमध्ये आहे. साधनेसाठी वयाची काहीही मर्यादा नाही. कोणत्याही धर्माच्या, जातीच्या, वर्णाच्या व्यक्तीला योग्य गुरुच्या मार्गदर्शनाखाली साधना संपन्न करता येते. कोणती साधना आपल्याला उपयोगी ठरेल याचे मार्गदर्शन गुरूंमार्फत मिळते. जे गुरु आपल्या शिष्याशी निर्भीडपणे प्रगतीची इच्छा ठेवतात व त्यांच्यामध्ये उत्स्फूर्तपणे आत्मविश्वास निर्माण करतात, अशा योग्य गुरूंच्या मार्गदर्शनाखाली केलेली साधना व्यर्थ जात नाही. गुरूंचे कर्तव्य आहे की त्यांनी आपल्या शिष्याला त्याच्या जीवनाबद्दल योग्य मार्गदर्शन करून त्यांच्याबरोबर बसवून साधनेची प्रक्रिया समजून द्यावी, जेणेकरून त्यामध्ये त्यांना यश मिळावे. फक्त माला जपणे, मांडी घालून डोळे झाकून बसणे किंवा फक्त दुर्लभ वस्तू ठेवल्याने साधना संपन्न होत नाही. साधनेमध्ये गुरुबळ असणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. तसेच साधना आणि गुरूंवर विश्वास असणे हेही आवश्यक आहे. नमस्कार.